पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संघटित गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नारायण घावटे टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे छप्पन ऑब्लिक वीस पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे चाळीस एक, तीनशे आठ एक, तीनशे आठ दोन, तीनशे आठ पाच, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न तीन, एकसष्ट, आर्म ॲक्ट कलम चार पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधीक्षक कलम एकशे बेचाळीस या गुन्ह्यांच्या तपासामध्ये नारायण सुनील घावटे वय पंचवीस वर्ष, राहणार शेलू, तालुका खेड, जिल्हा पुणे, टोळी प्रमुख ऋषिकेश बाळू रोकडे वय सत्तावीस वर्ष, राहणार भांबोली, रोशन गणपत गोगावले वय बावीस वर्ष, राहणार कोरेगाव खुर्द, तालुका खेड, अनिल शांताराम शिंदे वय चोवीस वर्ष, राहणार आडे, पोस्ट आंबोली, गणेश हिरामण लिंभोरे वय चोवीस वर्ष, राहणार शेलू, विधी संघर्षग्रस्त बालक राहणार वराळे यांच्या टोळी प्रमुख व त्याचे साथीदार यांच्यावर एकूण सहा गंभीर गुन्हे केल्याची नोंद आढळून आलेली आहे. चाकण औद्योगिक क्षेत्रातील गुन्हेगारांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली असल्याची माहिती महाळुंगे एमआयडीसी पोलिसांकडून देण्यात आली आहे.